आज आपण ज्येष्ठ अभिनेत्री संध्या यांचा जीवन प्रवास पाहणार आहोत. अभिनेत्री संध्या यांचा जन्म 22 सप्टेंबर 1932 रोजी झाला. अभिनेत्री संध्या यांचे पूर्ण नाव विजया श्रीधर देशमुख असे होते. त्यांचे वडील श्रीधर देशमुख हे रंगभूमीवरील कलाकार होते. ते देशी नाटक समाज या गुजराती नाटक कंपनीत काम करत होते. भांगवाडी थिएटरमध्ये त्या कंपनीची नाटके होत असत. विजया म्हणजेच संध्या आणि त्यांची मोठी बहीण वत्सला या दोघी लहानपणापासून त्या कंपनीच्या गुजराती नाटकातून भूमिका करत होत्या. नाटकातून अभिनय करता करता संध्या यांनी गुजराती चित्रपटातून काम करण्यास सुरुवात केली. या सुमारास व्ही. शांताराम हे श्रीमंताकडचे बोलावणे यांच्या कथेवर चित्रपट काढण्याच्या तयारीत होते. त्यासाठी त्यांनी विजया देशमुख या नव्या नटीची निवड केली. तो चित्रपट होता अमर भूपाळी. या चित्रपटासाठी विजया यांचे संध्या असे नाव ठेवण्यात आले. अमर भूपाळी चित्रपटातील त्यांची भूमिका ही तमासगिरणीची होती व नाव होते गुणवती. या चित्रपटात त्यांना बरीच नृत्ये करायची होती व त्यासाठी संध्या यांनी अपार कष्ट करून नृत्याचे धडे गिरवले आणि आपली भूमिका पार पाडली. चित्रपट तो खूपच चालला आणि नायिका संध्या यांचे नाव झाले. होनाजी बाळांवरचा हा चित्रपट पुढे बंगाली भाषेत पण झाला. संध्या यांचा पुढचा चित्रपट होता परछाई. हा फक्त हिंदी भाषेत होता आणि त्यात त्यांच्या वाट्यास खलनायिकेची भूमिका आली होती. चित्रपटात नायक आणि नायिका म्हणून खुद्द व्ही. शांताराम आणि जयश्रीबाई होत्या. या चित्रपटामुळे संध्या हे नाव तमाम हिंदी भाषिक प्रांतातून प्रसिद्ध झाले. त्यांचा पुढचा चित्रपट होता तीन बत्ती चार रास्ता. हा चित्रपट भाषिक प्रांतवादावर आधारित होता. त्यानंतर व्ही. शांताराम यांनी नृत्याला प्राधान्य असणारा रंगीत चित्रपट काढण्याचे ठरवले. हा चित्रपट होता झनक झनक पायल बाजे. नायिका म्हणून संध्या हे नाव जाहीर झाले. त्याप्रसंगी सुप्रसिद्ध दिग्दर्शक मेहबूब खान शांताराम बापूंना म्हणाले की या फिल्मसाठी त्यांनी वैजयंतीमाला किंवा पद्मिनीला घेतलं पाहिजे. पण शांताराम बापू काही बदले नाहीत आणि संध्या यांनी चित्रपटात काम करून इतिहास घडवला. पुढे दो आंखे बारा हात, नवरंग या चित्रपटांनी राजकमल चित्रपटसंस्थेला मालामाल करून टाकले. दो आंखे बारा हात ने बर्लिनच्या चित्रपट महोत्सवात पारितोषिक पटकावण्याचा मान मिळवला.
हॉलिवूडचे सुप्रसिद्ध दिग्दर्शक सेसिल बी. डेमिल यांनी यांच्यातर्फे एक पारितोषिक दिले. त्यानंतर संध्याबाईंनी स्त्री, सेहरा, लडकी सह्याद्री की, जल बिन मछली नृत्य बिन बिजली यासारखे चित्रपट शांताराम बापूंसाठी केले. 1972 सालात त्यांचा मराठी चित्रपट पिंजरा पडद्यावर झळकला आणि त्या चित्रपटाने सर्व विक्रम मोडले. संध्याबाईंचा शेवटचा चित्रपट होता चंदनाची चोळी अंग अंग जाळी आणि वर्ष होते 1975. अमर भूपाळीनंतर तब्बल 15 वर्षांनी संध्या यांनी इथे मराठीचिया नगरी या व्ही. शांताराम दिग्दर्शित चित्रपटात भूमिका केली. संध्या यांनी राजकमल चित्रपटखेरीज दुसऱ्या कुठल्याही चित्रपट संस्थेत काम केले नाही. राजकमल आणि व्ही. शांताराम यांच्याशी संध्या यांची निष्ठा होती हे जगजाहीर होते. महाराष्ट्र शासनाने त्यांना राज कपूर जीवनगौरव पुरस्कार देऊन गौरव केला. संध्या सध्या राजकमल कला मंदिरमध्ये निवृत्त जीवन जगवत होत्या. असं होतं संध्या या ज्येष्ठ अभिनेत्रीचा जीवन प्रवास. तुम्ही यांचे चित्रपट पाहिले आहेत का? कमेंटमध्ये नक्की सांगा.